ಎರಡ್ ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ತ್ ಮೂರು ಏನ ಕರ್ನಾಟಕ ವಿಧಾನಸಭಾ.
की ओर से पार्लियामेंट्री सीट यहाँ पर लड़ रहे, लातूर मतदारसंघातून लढाई लढत होते. त्यांचे विरोधक आपल्या सगळ्यांना माहीत असेल, व्ही पाटील म्हणून असणारे त्यांचे विरोधक होते. ते माझ्याकडे नेहमी यायचे, ते खाली बसून. पण व्ही शंकरानंद हे जे होते हे विद्यार्थी असल्यापासून राजगडामध्ये राहत होते. त्यांचे शिक्षण असताना माझ्या वडिलांनी त्या ठिकाणी केलं आणि म्हणून व्ही एल पाटलांना मी असताना म्हणत, व्ही एल पाटील यांना म्हणत असो की मी त्यांच्या विरोधात उभा राहतो. शंकरानंद नंतर माझ्या अंदाजाने या ठिकाणी कोणीच उभं राहिलं नाही अशी परिस्थिती आहे. पहिल्यांदाच असणारे या ठिकाणी शंभू कोललकर जे आहेत हे आपल्यासमोर ऑटो रिक्षा ही निशाणी घेऊन उभे आहेत अशी असणारी परिस्थिती. मी असं म्हणेन, मैं ऐसा कहूंगा कि कांग्रेस पार्टी की ओर से दलितों की राजनीति में हमेशा बिखरावपन कैसे आएगा इसकी ही राजनीति. माला मादिगा का झगड़ा हर, हर कोई जानता है. पिछली तेलंगाना के इलेक्शन में प्राइम मिनिस्टर खुद नरेंद्र मोदी ने कहा कि मादिगा की जो मांग है, मादिगा समाज की जो मांग है कि आरक्षण के अंदर भी डिवीजन होना चाहिए, सोशल डिवीजन होना चाहिए. प्राइम मिनिस्टर ने बात करने के बाद भी इलेक्शन आ गया है, पार्लियामेंट चुनाव आ गया है, लेकिन इस मादिगा की मांग को उन्होंने मंजूर नहीं की. मैं ये मान के चलता हूं, चाहे वो एवढ्या मोठ्या प्रमाणात असणारं परिवर्तन मादिगामध्ये झालं नाही ही असणारी वस्तुस्थिती. हा सामाजिक प्रश्न आहे. पण मी इथल्या मादिगा समाजाला असताना सांगू इच्छितो की ज्या तऱ्हेनं काँग्रेसने एवढी वर्ष तुमचा वापर केला, जिस तरह कांग्रेस ने मादिगा समाज का जो है इतने सालों इस्तेमाल किया और हर बार कहते रहे कि हम डिवीजन करेंगे, हम अलग से आपको आरक्षण देंगे, लेकिन सत्तर साल होने के बाद भी उन्होंने कुछ कदम नहीं उठाए, ऐसी यह परिस्थिति.
आज भी बीजेपी की ओर से भी वही बातें चल रही. मैं मादिगा समाज से पूछना चाहता हूं, आपला प्रश्न मांडल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्या. हे जे फोडा झोडा असं जे राजकारण चालेल, शाबित करायची अशी असणारी परिस्थिती. लोकशाहीला सगळ्यात मोठा धोका कोणाचा असेल, लोकशाहीला सगळ्यात मोठा धोका कोणाचा असेल तर तो घराणेशाहीचा धोका आहे, हे आपण असताना लक्षात. सत्ता एक ही परिवार, एकाच परिवारामध्ये सत्ता, मग ती काँग्रेसच्या बाजूने असो किंवा बीजेपीच्या बाजूने असलो, फरक काय पडतोय? फरक काहीच पडत नाही. सत्ता डाव्या हातात आहे की सत्ता उजव्या हातात आहे याचा फरक काही पडत नाही, कारण का हे दोन्ही हात एकाच शरीराचे, हे दोन्ही हात एकाच शरीराचे आहेत, म्हणजे सत्ता एकाच माणसाकडे अशी असणारी परिस्थिती, एकाच कुटुंबाकडे आहे. इलेक्शन मध्ये के खिलाफ है, क्योंकि ऐसे ही परिवार अगर सत्ता में आते रहे तो कार्यकर्ता की इज्जत नहीं है और ना आप लोगों के सवाल छुड़ाने के लिए इसके पास वक्त होगा, क्योंकि सत्ता जो है वो परिवार में आई, चाहे वो बीजेपी के हाथ से आए या कांग्रेस के हाथ से आए, सत्ता एक ही परिवार में आई. और इसलिए मैं आपसे गुजारिश करता हूं कि बीजेपी एक तरफ जो है संविधान बदलने की बात कर रही है, कांग्रेस के नेता डर डर कर बात कर रहे हैं. बीजेपी असं म्हणते की आम्ही असं संविधान बदलू आणि काँग्रेस भीत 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 पडायला लागले की आम्ही विरोध करू. यांची भीती एवढी आहे की मनमोहन सिंगांचं भाषण तीन वर्षापूर्वीचं भाषण, म्हणजे त्यांनी तेरा वर्षापूर्वीचं केलेलं भाषण, याचं एक वाक्य मोदीने उचललं, एक वाक्य मोदीने उचललं आणि सांगितलं की इथली असणारी संपत्ती मुसलमानाच्या ताब्यामध्ये काँग्रेस देईल असं सांगितलं.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने तेरह साल पहले मनमोहन सिंह का हुआ एक तकरीर जो थी, उस तकरीर में से एक सेंटेंस उठा लिया, एक जुमला उसमें उठा लिया और कहा कि मनमोहन सिंह कह रहे हैं कि कांग्रेस पार्टी जो है क्या देश की संपत्ति जो है वो मुसलमानों में बांटेगी और उनका पहला अधिकार. मैं समझता था, मला असं वाटत होतं की काँग्रेसवाल्यांच्या हातामध्ये मोदी सापडला, काँग्रेसवाल्यांच्या हातामध्ये मोदी सापडलाय आणि त्याची आता चीरफाड काँग्रेसवाले केल्याशिवाय राहणार नाही, काँग्रेसवाले चीरफाड केल्याशिवाय राहणार नाही. पण दिसलं काय? वाघाची मांजरी झालेली त्या ठिकाणी दिसली. खरगे ह्या जिल्हे ह्याच राज्याचे आहेत का? खरगे ह्याच राज्याचे आहेत का? नक्की शंभर टक्के. भिकरा भागोबा एक माणूस है, उसके जैसा डरपोक आदमी दूसरा मैंने कभी देखा ही नहीं. पूरा डरपोक है जिसने मोदी को चैलेंज करना चाहिए. कांग्रेस का प्रेसिडेंट है, जिसे कांग्रेस कांग्रेस की तरफ से जो चैलेंज करना चाहिए, काँग्रेसच्या वतीने मोदीला त्यांनी चॅलेंज केलं पाहिजे होतं. पूर्ण खोटारडेपणा हा खरा समोर आणतो. पण गांडूगिरीचं राजकारण म्हटल्यानंतर करणार काय? डरपोकचं राजकारण म्हटल्यानंतर करणार काय? त्यांनी असताना म्हटलं की आम्ही असताना मनमोहन सिंगांचं भाषण मोदींना ऐकवू, आम्ही असं मनमोहन सिंगांचं भाषण हे मोदींना ऐकवू आणि त्यांना सांगू की मोदी असं म्हणाले. मित्रो, इलेक्शन मध्ये कपडे फाडायला संधी मिळाली तर तुम्ही फाडणार की ना फाडणार मला सांगा. फाडणार की ना फाडणार? फाडणार ना. मग ज्यांनी फाडलं नाही त्याचं काय करणार? ज्यांनी फाडलं नाही त्याचं काय करायचं? माती काढून मोकळं होऊन जायचं, माती काढून मोकळं होऊन जायचं. अशाची गरज आपल्याला नाही. मनमोहन सिंगांचं भाषण असं होतं की या देशाच्या संपत्तीवरती पहिला अधिकार कोणाचा असेल तर महिलांचा आहे, त्याच्यानंतर अधिकार कोणाचा असेल तर एससीचा आहे, त्याच्यानंतर अधिकार कोणाचा असेल तर ट्रायबलचा आहे, त्याच्यानंतर अधिकार कोणाचा असेल तर ओबीसीचा आहे आणि नंतर तो म्हणाला मुसलमानांचा. अरे तुम्हाला फाडायला, कपडे फाडायला संधी मिळाल्यानंतर तुम्ही नांगी टाकून तिथे बसलात. तुम्ही नांगी टाकून बसलात का? बसलात नांगी टाकून? खड़गे की इंक्वायरी हो रही है नहीं हो रही है? इंदिरा गांधी की, सोनिया गांधी की इंक्वायरी हो रही है नहीं हो रही है? राहुल गांधी की इंक्वायरी हो रही है नहीं हो रही है? ये कहां से संविधान बचाएंगे? ये जब अपने आप को बचा नहीं पा रहे, जे स्वतःला वाचू शकत नाही, जे स्वतःला वाचू शकत नाही ते संविधान काय वाचवणार? आणि म्हणून या ठिकाणी आंबेडकरी बाण्याचा असणारा माणूस त्या पार्लमेंटमध्ये गेला पाहिजे हे आपण लक्षात घ्या. मगच तो मोदीला डोळ्यात डोळा घालून सांगू शकतो की हे संविधान तुला बदलता येणार नाही, आम्ही तुलाच बदलल्याशिवाय राहणार नाही हे आपण. आणि म्हणून जाता जाता मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आवाहन करणार आहे, जाता जाता मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आवाहन करणार आहे की आंबेडकरी चळवळ एकेकाळी स्ट्रॉंग होती, कट्टी इथले असताना एका काळी खासदार होते, दलित संघर्ष समिती एका वेळेस कर्नाटकमध्ये असताना अत्यंत स्ट्रॉंग होती, त्याच्यानंतर आंबेडकरी चळवळ राहिलेली नाही. या ठिकाणी शंभू कोंडलकरांच्या निमित्ताने पुन्हा आंबेडकरी चळवळ आपल्या पायावरती उभी करण्याची संधी आपल्या सगळ्यांना आलेली आहे, हे लक्षात घ्या. आणि म्हणून दोन दिवस राहिले, या दोन दिवसामध्ये जीवाचं रान करा. इथल्या मुसलमानांकडे जा, इथल्या कुर्बांकडे जा, इथल्या लहान लहान समूहाकडे जा आणि त्यांना असं म्हणा की आम्ही निवडून आलो की आपलं संरक्षण आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून पुन्हा एकदा आवाहन करतो, या ठिकाणी शंभू कोळणकर यांची निशाणी काय आहे? निशाणी काय आहे? निशाणी काय आहे? निशाणी काय आहे? तेव्हा ऑटो रिक्षा समोरचं बटन दाबून आपण त्यांचा विजय निश्चित करा, हे आवाहन आपल्याला करतो.
ಈ ಏನು ಈ ರಾಜ್ಯದ ಮತ್ತು ಈ ಈ ನಮ್ಮ ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲೆಯ.